नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 3 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक खूपच कमी झालेली आहे. आवक घटलेली आहे, बाजारभाव देखील कमी जास्तच आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांची नाराजी ही कायमची आहे. आता आपल्यासोबत जरा ही शेतकरी बांधव आहे, जरा आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार सर, बोला.
टोमॅटो घ्यायला आले की विकायला आले?
नहीं नहीं, लेने का अपने को.
लेने का? क्या रेट से मांग रहे हैं?
बाजार थोड़ा सा टाइट है हर जगह पे.
टाइट है. क्या रेट है आज?
आज रहेगा 500, 550.
500, 550. हो, ही कुठली व्हरायटी?
मेघदूत साऊ.
कोणाचे टोमॅटो आहेत? शेतकरीच नाही काही?
शेतकरी आहेत ते बाहेर गेले.
अच्छा, शेतकरी बाहेर गेले. आज टोमॅटोची आवकच नाही.
शेतकरी.
तुम्हीच?
हो.
तुम्ही कुठून आले?
तांबे.
तांबे. किती क्रेट आहेत?
20 कॅरेट. मेघदूत.
किती लागवड किती?
2000 काढी.
2000. यंदाचा सीझन कसा गेला?
सीजन पावसामुळे फार बाद झाला.
पावसामुळे लॉसमध्ये गेला, माल गेलेला आहे.
पावसामुळे माल गेले. हा माल लॉस गेले आणि बाजार भावही कमी.
दादा, तुम्ही कुठून आले?
तांबे. तांबे.
तुम्ही तांबेचे.
तांबे.
आपण नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाहतोय, टोमॅटो विक्रीला सुरुवात झालेली आहे. बाजारभाव थोडेसे टाईट आहेत असं म्हणतायत, परंतु आता प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळतोय आपण जरा जाणून घेऊया. शेतकरी बांधव या ठिकाणी आहेत. बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. आता सुरुवात झालेली, पाहू आपण काय भाव विक्री होते. ही साऊ व्हरायटी म्हणजे गावठी टोमॅटोला मागणी चांगली असते. भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला बोला.
काय भाव मागतायत आज?
500, 550 है ना.
नाही, यांना विचारतो ना,
सांगा ना.
काय भाव मागताय?
मांगा नहीं, अभी वो पूछ रहा है 600 रुपया बोला है।
अच्छा, पूछ रहे, 600 बोल रहे.
600 बोला, 550 रुपया मांगा है.
550 रुपये मागतायत. आज आवक खूपच कमी असल्यामुळे बाजारभावाची थोडीशी प्रगती पाहायला मिळते, परंतु आता पाहूया प्रत्यक्षात काय भाव चिठ्ठी देत आहेत. हो, काय भाव चिठ्ठी बनवली?
525 रुपये.
525 रुपये. दादा, कोणाचे टोमॅटो आहेत?
हे इथं लाल आहे.
बाबा, काय भाव मागतायत?
90
काय भाव मागतायत?
धरा.
500, 550.
काय अपेक्षा?
600 झाला पाहिजे.
600 जायला पाहिजेत. बघा, या ठिकाणी आज 3 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक खूप कमी झालेली आहे आणि बाजारभाव देखील व्यापारी थोडंसं माल पाहून घेत आहेत आणि बाजारभावाची प्रगती किती आहे आपण जरा जाणून घेऊया. आपल्यासोबत एक व्यापारी आहेत. भाऊ, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
आज काय बाजारभाव आहेत?
अजून बाजारभाव निघाले नाही अजून, एक 10-15 मिनिटं थोडा आयडिया येईल जरा.
आता मगाशी एक 550चं साऊची मागणी झाली.
गेला असं आज माल थोडा कमी दिसतोय.
आज मालच नाहीये,
माल नाही गेला असं.
गेला असेल.
आता पहा, हा माल गजरा आहे टोमॅटोच्या बागा. भाऊ नमस्कार, कोणाचा टोमॅटो आहे ते?
आमची आम्ही श्रीगोंदा.
कुठून आले? श्रीगोंदा. कुठली व्हरायटी आहे?
शाहू आहे, आर्यमान आहे.
किती लागवड आहे?
लागवड आहे 5000.
काय भाव मागतायत?
4.5-5 पर्यंत मागत आहेत.
4.5-5 पर्यंत माग. काय अपेक्षा?
आपली 5 पर्यंत जावा.
यंदा आपल्याकडे पाऊस किती झाला?
पाऊस भरपूर झाला आहे.
भरपूर झाला. नुकसान झालं टोमॅटोच्या बागांचं.
हा, झाले ना.
काय इथल्या मार्केट कमिटीबद्दलचं काय प्रतिक्रिया, सूचना काय?
नाही, काय नाही, चांगली मार्केट कमिटी.
मार्केट कमिटी चांगली आहे. एक नक्की आहे की नारायणगावच्या मार्केट कमिटीचा जो काही व्यवहार आहे, जे काही कामकाज आहे ते निश्चित चांगलं आहे. भाऊ नमस्कार, कुठून आलास तू?
नमस्कार. आम्ही कर्जतून.
कर्जतवरून. कुठली व्हरायटी घेऊन आला?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
आज 400, 300, 350 मागतात, आवक नाही आहे.
त्याची आवक अजिबात नाही. काय अपेक्षा आहे आपल्याला?
अपेक्षा 500 रुपये सांगतोय आम्ही. हा मार्केट माल चांगला आहे.
500 रुपये. माल चांगला आहे. आता व्यापारी बांधव <clears throat> फेरफटका मारतायत, मालाची गुणवत्ता पाहून बाजारभाव ठरवतायत. आता आपल्यासोबत बनकर साहेब आहेत. बनकर साहेब नमस्कार. आज 3 तारीख आहे, टोमॅटोची आवक प्रचंड कमी आहे. काय बाजारभावाची परिस्थिती?
बाजारभावाचे 200 रुपयापासून 500, 550 रुपये.
का बाजार वाढतील?
बाजार वाढते.
वाढतील. आपण पाहतोय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 300 ते 500 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. परंतु व्यापारी <clears throat> tomato पाहतायत, शेतकऱ्याकडनं माल घेताना काही कमी जास्त होईल का अशा प्रकारची पण त्यांची भावना असते आणि आहे. असं आवक खूपच कमी झाल्यामुळे व्यापारी बांधव देखील टोमॅटोचा बाजारभाव 300 ते 500 रुपयेपर्यंत म्हणतायत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. आम्ही श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी घेऊन आले?
शाहू.
साहू.
हां.
काय भाव मागतायत?
ते माहिती आहे, 450, 400.
400, 450.
हां.
आता 500 रुपयांनी पण काही ठिकाणी मागणी होते.
हा, आमच्या अपेक्षा आहे 550 जावं.
माल चांगला आहे, थोडासा गजरा आहे.
550 जावं.
550 जावा.
अपेक्षा आहे. खर्च जास्त आहे.
किती एकर लागवड आहे?
2 एकर.
<clears throat> 2 acre. किती एकरी खर्च येतो?
खर्च एकरी 1-1.5 लाख रुपये येतो.
काय किती वर्ष आहे मार्केटला येता?
7-8 वर्ष झाले.
काय मार्केटबद्दलची काय सूचना वगैरे?
मार्केट चांगलं आहे, चांगलं मार्केट.
चांगलं मार्केट आहे.
हा.
व्यापाऱ्यांबद्दल काय सूचना, आडतदारांबद्दल काय सूचना?
व्यापारी चांगले आहे, सगळं दर चांगले आहे.
चांगले आहेत.
हा, फक्त बाजारभाव भेटला पाहिजे.
तर बाजारभाव भेटला, पण आज खूपच आवक कमी आहे, त्यामुळे बाजारभाव मिळण्याची शक्यता अधिक आहे.
हा.
शेतकऱ्यांचं यंदाचं सीझन पूर्णपणे तसं वाया गेलेलं आहे.
यंदा तर सध्याच्या टोमॅटोच्या बागा उरकत आलेल्या आहेत, त्यामुळे बाजारभाव थोडासा आज वाढलेला निश्चित दिसेल. परंतु टोमॅटोच्या पिकावर करपा, त्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे टिपके, तिरंगा असा अनेक प्रादुर्भाव झालेला आहे. आज आवक कमी झाल्यामुळे बाजारभाव थोडासा वाढेल अशी अपेक्षा आहे. तर नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये जुन्नर तालुक्यापेक्षा बाहेरच्या तालुक्यातून अधिकचा माल येतो. माल खूप चांगला आहे, तशा पद्धतीनं बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. तुम्ही कुठून आले? कुठून आले?
सिद्धटेक जलालपूर.
जलालपूर, तालुका कर्जत.
कर्जत. हा.
कुठली व्हरायटी घेऊन आले? मेघदूत. आज काय भाव मागतायत?
ते 500 पर्यंत मागते तर.
500 पर्यंत मागतात. काय अपेक्षा?
ते अपेक्षा आहे ना, शेतकऱ्याची अपेक्षा असतेच की.
काय अपेक्षा आहे?
700 पर्यंत जावं अशी अपेक्षा आहे.
700 पर्यंत जावं. आज आवक कमी आहे, निश्चित बाजारभाव जास्त मिळू शकतो. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज टोमॅटोची आवक खूप कमी झालेली आहे. भाई साहब नमस्ते, कैसे मंडी आज?
नमस्ते. मंडी है 500, 600, 550.
500 600. क्या रेट से मांग रहे?
500 रुपये मांग रहा है, 500 रुपये मांग रहा है.
सॉरी, 500 रुपये. दादा काय भाव द्यायचे?
काय आम्ही बोलतो 600 रुपये लावा.
600 रुपये लावा. दादा काय वाढतील का?
देखिए क्या होता है.
देखिए क्या होता है. आज माल कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना टोमॅटोच्या बाजारभावाची जास्तची अपेक्षा आहे. आज नारायणगावच्या टोमॅटोमध्ये मार्केटमध्ये साधारण एक 4 ते 5 हजार क्रेटचीच आवक होणार आहे. सध्या टोमॅटोची आवक घटलेली आहे. ही टोमॅटो आपण पाहतोय चांगल्या क्वालिटीची आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
दौंड तालुका.
दौंड तालुका. कुठली व्हरायटी आहे?
अरे काय आपली
मेघदूत. कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे. काय बाजारभाव मागतात आज?
आज मागतात 3 रुपये, 2 रुपये.
3 रुपये, 2 रुपये. आज माल खूप कमी आहे, थोडंसं थांबून घ्या, पैसे होतील.
अरे क्या बोल रहा है तुम?
होतील ना, थांबलो ना त्यासाठी.
एवढं दूरवर टोमॅटो विक्री करायला येता काय?
हा, इथून आम्हाला मार्केट आहे, पण असं इथं तसं आपल्या मनाने बाजार आहे तिथं.
तिकडे मार्केट नाही अच्छा, इथं बाजारभाव आपल्याला पटलं तर माल द्यायचा, नाही तर नाही द्यायचा.
हा, आपल्या मनाने. तसं तिकडं नाही ना आमचं.
बरोबर. तिकडे आणि नारायणगावचा नाही म्हटलं तरी फरक आहे. आता इथे आपण पाहतोय माल प्रतवारी चांगली आहे, लाल माल आहे. काही व्यापाऱ्यांना इथं लोकलला लाल माल लागतो, काहींना माल बाहेर पाठवायचा असतो. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्ते. दौंड.
दौंड. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
काय भाव मागतायत?
मागतो 500, 550.
550, 500. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा 50-50 रुपये वाढून द्यावा.
5-50 रुपये वाढायला पाहिजे. निश्चित बाजारभाव तर वाढलेच पाहिजे. आज आवक खूप कमी आहे, त्यामुळे बाजारभाव अधिक मिळण्याची शक्यता आहे. साहेब नमस्कार, आज आवक खूप कमी आहे, काय बाजारभाव आहे?
आज बाजारभाव आहे, सुपर माल विकले.
400 408 रुपये.
आता मगाशी 500 रुपयांनी पण मागणी झाली.
साऊ असेल ते.
हो, साऊलाच.
हो, साऊ विकताय. हायब्रिड जे आहे ते 4-4.25 रुपयापर्यंत विकतायत, एकदम VIP माल असतील तर.
बाजार वाढतील?
नाही, आजचे बाजार वाढण्याचं कारण असं आहे की काल सण असल्यामुळे, दसरा असल्यामुळे लोकांना लेबर मिळाले नाही. लेबर न मिळाल्यामुळे आज ही जी आवक कमी दिसते ती लेबर न मिळाल्याच कारण.
भविष्यात बाजार वाढतील?
भविष्यात काय बाजार वाढतील, भविष्यातलं काय सांगणार.
नाही, पण सध्याची आवक पाहता, परिस्थिती पाहता.
जशी आवक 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 जशी आवक आहे किंवा जे काही लावगड आहे त्याच्यावर तुमचे बाजारभाव डिपेंड आहे.
इतर ठिकाणची काय परिस्थिती, म्हणजे हिवरगाव, नाशिक, पिंपळगाव?
आता काल ही वरगावला, सॉरी, नाशिकला काल थोडेसे बाजार नंतर दिवस आले होते, म्हणजे माल जास्त आला होता.
अच्छा.
आता आज इथं माल कमी असल्यामुळे सकाळी सकाळी सगळ्यांनी खरेदी केली आहे. कालचा जो सण असल्यामुळे काल तिथे बाजार थोडे रिवर्स आले होते मग आता.
अच्छा. दसरा असल्यामुळे, काल दसरा असल्यामुळे आवक कमी आहे, लेबर कामावर नसल्यामुळे तोडायला लेबर नाही, त्यामुळं माल कमी आहे, त्याच्यामुळे बाजारभाव आज जास्त मिळेल अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी शेतकरी खूप दूरवरनं येत आहेत टोमॅटो घेऊन आणि नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चार पैसे अधिकचे होतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा असते. आता पाहूया प्रत्यक्षात बाजारभाव कितीनं फायनल होतोय आणि शेतकऱ्याच्या टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 3 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक खूपच कमी झालेली आहे. साधारण एक 5-1 हजार क्रेटची आवक असेल आणि बाजारभाव देखील 400, 450, 500 रुपयाच्या आसपास आहे. काल दसरा होता, त्याच्यामुळे टोमॅटो तोडण्यासाठी कदाचित मजूर मिळाले नसतील, त्याच्यामुळे बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. अर्थात 500 रुपये, 450 रुपये हा बाजारभाव खूप कमी आहे. या बाजारभावामध्ये शेतकऱ्याच्या खर्च सुद्धा वसूल होत नाही, म्हणजे औषध, खतं खूप याचे दर वाढलेले, त्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आहे. आज 3 ऑक्टोबरला नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आवक खूप कमी झालेली पाहायला मिळते. बाजारभाव देखील 400 ते 500 रुपयाच्या आसपास मिळत आहेत. नारायणगावची टोमॅटो मार्केट इतर टोमॅटो मार्केटच्या मानाने खूप चांगली आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. शेतकरी बांधवांच्या व्यथा मांडण्याची जबाबदारी किंवा काय त्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत हा जाणून घेण्याचा प्रयत्न विघ्नहर टाइम्सचा सतत राहिलेला आहे. आणि नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये सध्याची टोमॅटोची आवक पाहता आज 3 ऑक्टोबर 2025 रोजी साधारण 4 ते 5 हजार क्रेटची आवक झालेली आहे आणि बाजारभाव देखील त्या मानाने कमी मिळतोय. कदाचित आज टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे वाढू शकतात, 600च्या आसपास बाजारभाव जाऊ शकतात. अर्थात 1000, 1500, 2000 जरी बाजारभाव मिळाला तर यंदाचं सीझन टोमॅटो उत्पादकांचं आतभट्ट्यामध्ये गेलेलं आहे, तोट्यामध्ये गेलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, शेवटी टोमॅटो नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहतात. आपण शेतकरी आहात, आपल्या पिकाची काळजी घ्या, चांगली प्रतवारी करून घेऊन या आणि व्यापारी बांधवांना आपण देखील माल पाहून घ्या. माल खाली करताना शेतकऱ्याबरोबर खळखळ करू नका. योग्य बाजारभाव तुम्ही देताय. नारायणगावचे टोमॅटो मार्केट निश्चित इतर मार्केटपेक्षा चांगली आहे, त्यामुळेच नारायणगावच्या मार्केटचं सर्वत्र नाव झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, इथले व्यापारी आडतदार यांचं देखील नियोजन चांगलं आहे. म्हणूनच नारायणगावचे टोमॅटो मार्केट आंतरराष्ट्रीय टोमॅटो मार्केट बनू पाहत आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटचं दररोजचं वार्तांकन करण्यामागचा हेतू हाच आहे की शेतकरी बांधवांना दररोजचे ताजी माहिती मिळावी. काही विद्वान मंडळी या ठिकाणची असं म्हणतायत की सुरेश वाणींना मार्केट कमिटीची बाजू मांडण्यासाठी किंवा हे खरं काय लोकांना सांगण्यासाठी मार्केट कमिटी पैसे देते. अरे महाभागांनो, जरा नीट माहिती घ्या आणि मग वक्तव्य करत चला. आम्ही अतिशय प्रामाणिकपणे भल्या सकाळी या ठिकाणी येऊन <clears throat> शेतकरी बांधवांच्या काय अडीअडचणी आहेत ते समजून घेऊन तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत असतो. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.